शिवकालीन गाव.
बरोबर.
तर गावावर नियंत्रण ठेवण्यासाठी असतो तो पाटील प्रमुख गावचा. तो वर बघा त्यांचा वाडा आहे, पाटलांचा वाडा.
पाटलांचा वाडा.
त्या घरामध्ये लागणारे जाते, पाटे, वरवंटे, दगडी खलबत्ते हे तयार करून देण्याचे काम करायचे. जे मुंग्यांचं वारू असतं बघा भवन, त्याच्यापासून तयार केलं जातं.
बरोबर.
त्याच्यामध्ये जे बारीक धान्य बाजरी किंवा वरी ते भरडण्यासाठी ह्याचा वापर केला जातो.
हम्म.
ही ग्रीन लाईन आहे ती अफजल खानाची फौज आहे. अफजल खानाची फौज आली होती mahabaleshwarवरून.
अरे
ते mahabaleshwarचा घाट उतरून अफजल खानाची फौज खाली उतरली पार गावामध्ये.
बरोबर. आपण आता घेऊया नंतर.
हे जावलीचं खोर म्हणजे पूर्वीचं घनदाट जंगल.
ठीक आहे.
हा, सूर्याची किरण जमिनीपर्यंत पोहोचत नाहीत त्याच्या.
वासुदेव आला. अरे वा. pratapgad आताच आम्ही सर करून इकडे खाली उतरलेलो आहे आणि खाली उतरल्या उतरल्या ना फार फेमस आहे, खूप काही तुम्हाला बोर्ड दिसतील. ते आहे शिवकालीन खेडेगाव. आपल्याला शिवाजी महाराजांच्या काळामध्ये कसा खेडेगाव होता, कशी लोकं वापरायची, काय वस्तू वापरायच्या, ते आता आतमध्ये आपल्याला बघायला मिळेल. आता वाजलेत बरोबर सहा, त्यामुळे थोडंसं लेट झालं ऑलरेडी. तर आपण आत जाऊया आणि बघूया शिवकालीन खेडेगाव. एंट्री केल्या गेल्या ना असे काही तुम्हाला असे वस्तू पण आहेत. आता ते इथे पण आहे बघा, बॅग्स वगैरे आहेत. एंट्री फी किती आणि त्याचा टायमिंग काय ह्याची सगळी आपल्याला माहिती कळेल. तो आणि त्याच्यात आहे शिवकालीन खेडेगाव आणि हा त्याचा एंट्री पॉईंट आहे. नमस्कार, जय शिवराय. याचा टायमिंग काय असेल तरी?
टायमिंग सकाळी साडेनऊ ते संध्याकाळी सात.
सात वाजेपर्यंत ना? एक तास आहे ना अजून म्हणजे. अरे वा, इथे तुम्ही बघू शकता आपले मुख्यमंत्री पण इकडे आलेले. तर फ्रेंड्स, आत आल्या आल्या ना तुम्ही बघू शकता इथे pratapgadाचं युद्ध, किंवा आपण आत्ताच जस्ट pratapgadावरनं जाऊन आलेलो आहे. शिवाजी महाराजांच्या काळातलं सगळं काही इथे आराखडा आणि अफजल खानाची फौज कशी आली, पळून जाणाऱ्या आदिलशाही सैन्याचा मार्ग रोखण्याची व्यवस्था कशी केलेली. आपल्याबरोबर आहेत गोपाळ गायकवाड. तर आम्ही इकडे म्हणजे खूप उत्कंठा होती इथे यायची.
हे pratapgadचं युद्ध आहे. म्हणजे अफजल खान शिवाजी महाराजांना पकडण्यासाठी आला होता बघा pratapgadला. तर हे शिवाजी महाराजांचं प्लॅनिंग आहे.
बरोबर.
हा की pratapgad किल्ला आहे, तिथे तीन हजार पाचशे लोक आपली आहेत फौज.
बरोबर.
तिथे बहिर्जी नाईक आणि ही भेटीची जागा म्हणजे जिथे अफजल खानाचं थडगे बघा, तिथे शिवाजी महाराज आणि अफजल खाना दोघांमध्ये भेट झाली होती.
हो हो हो.
तिथे तीन हजार लोक आपली होती.
हम्म.
पालखीचा माळ त्या ठिकाणाला नाव आहे. आणि ही ग्रीन लाईन आहे ती अफजल खानाची फौज आहे. अफजल खानाची फौज आली होती mahabaleshwarवरून.
अरे
ते mahabaleshwarचा घाट उतरून अफजल खानाची फौज खाली उतरली पार गावामध्ये.
बरोबर.
ह्या अफजल खानाच्या छावण्यात ही कोयना नदी आहे.
हम्म.
ही पंधराशे पठाण अफजल खानाच्या फौजेत ही एक तुकडी पंधराशे पठाण.
बरोबर. बरोबर.
त्यांना आपले जे सरदार आहेत त्यांनी चारी साईडून घेरलेले आहे. म्हणजे अण्णाजी रंगनाथ, पासरकर, बांदल, कान्होजी जेधे, चिलिमकर. आणि ह्या ठिकाणाला नाव आहे जनीचं टेम. अफजल खानाची जशी फौज जंगलामध्ये घुसली तसं त्यांचा बाहेर जाण्याचा जो मार्ग आहे तो चारी साईडून बंद केला गेला आणि अफजल खानाची फौज कापून काढली.
ओके, बंद झाला. बरोबर, हे जसं चित्रात दाखवलंय.
आपल्याला शिवराज्याभिषेक पाहायला मिळतो. शिवाजी महाराजांचा रायगडावर राज्य राज्याभिषेक झाला बघा सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तर ला.
बरोबर बरोबर.
तो अशा पद्धतीत आपल्याला पूर्ण पाहायला मिळतो.
हा.
तर कुतुबशाह शिवाजी महाराजांना म्हटलं होतं की तुम्ही एवढे maharashtraचे राजा आहात, तुमच्याकडे एवढी फौज आहे, पण तुमच्या फौजेमध्ये तुम्ही हत्तीचा वापर का करत नाही?
बरोबर.
तर शिवाजी महाराज म्हणले की आम्ही हत्तीचा वापरच करत नाही, कारण आमच्या फौजेतला एक एक मावळा हत्तीच्या ताकदीचा आहे.
हो.
ते कुतुबशाहला प्रूफ करून दाखवलं येसाजी कंकानी. येसाजी कंकानी एकाच उडीत हत्ती सोंड धडावेगळी केली, हत्ती मैदान सोडून पळून गेला, पुन्हा काही मैदानात आला नाही.
बापरे. म्हणजे तुम्ही असं बोलता ना, माझ्या अंगावर एकदम शहारे यायला लागले, म्हणजे तो एकदम काळ असा समोर यायला लागला एकदम.
आता मला तिची जिन्नस पद्धत काढली होती, म्हणजे शेतकऱ्याला जर रोख पैसे दिले तर तो स्वतःच्या स्वार्थासाठी वापरायचा.
हम्म.
मग त्यांनी शेतीची जिन्नस पद्धत काढली.
बरोबर.
शेतीच्या वेळेस लोकांना बी बियाणे द्यायचे, नांगर द्यायचे, जोकड द्यायचे आणि जे काही सामान्य लोक आहेत त्यांना मदत केली. दानधर्म देताना शिवाजी महाराज आपल्याला इकडे पाहायला मिळतात बघा.
हो.
शिवाजी महाराज सोळा वर्षाचे असताना त्यांनी पहिला किल्ला जिंकला, तोरणा, आणि स्वराज्याचं तोरण बांधले बघा.
तोरणा, बरोबर. हो, असं महल सारखं असेल ना तर तुम्ही नक्की घेऊ शकता. हा फक्त फोर्टी थाउजंड आहे. आणि हे बघा, हे आहे पन्नास हजाराला.
पूर्वीची लोक असे बैलाच्या पायाने तुडून धान्य काढायचे, तर अशा पद्धतीत केलं जायचं.
हो
म्हणजे आधी शेतात खळं तयार करायचं, त्याला शेणाने सारवले बघा, त्याच्यामध्ये जो खांब रावलाय त्याला तिवडा म्हणतात.
हो. तेवढ्या.
खांब रवून वर आडवं जोकर लावलं जायचं आणि खासा खाली असा बैल जोडला जायचा. आता मागे बघा लाकडी रचलाय तो माच, त्याच्यावर पेंढा रचला की उडवं.
हो. हे आपले संभाजीराजांचे सिरियल आहेत ना, त्याच्यातून आम्हाला जास्त माहिती मिळाली.
हा बरोबर.
निवा आपण आता घेऊया, नंतर मग आम्ही जरा फोटो. हो,
लोकांना शेतीसाठी लागणारे सर्व अवजारे, नांगर, जोकड, बैलगाडी तयार करून देण्याचे काम करायचे. बैलगाडीचे जे चाक असतं बघा ते पण तयार करायचे.
राजांच्या काळात.
हा, आणि सामान्य लोकांच्या घराचे दरवाजे, खिडक्या हे तयार करून देण्याचे काम करायचे.
बरोबर बरोबर बरोबर.
शिवाजी महाराजांना पण एक प्रकारची मदत करायची. जे गड किल्ले पाण्यात बघा समुद्रामध्ये, त्या किल्ल्यांपर्यंत दारुगोळा पोचवायचं म्हटलं तर लाकडाच्या बोटी तयार करून देण्याचे हे काम करायचे. म्हणजे दगडाचे जे कोरीव काम करतात त्यांना पाथरवट म्हणतात.
पाथरवाट.
पाथरवट म्हणजे सामान्य लोकांच्या घरामध्ये लागणारे जाते, पाटे, वरवंटे, दगडी खलबत्ते हे तयार करून देण्याचे काम करायचे.
ओके.
आणि तोफेचे गोळे पण तयार करून द्यायचे, कॅनन बॉल.
अच्छा, तोफेचे गोळे.
हा, तोफेमध्ये दोन प्रकारचा गोळ्याचा वापर करायचे, लोखंडाचा आणि दगडाचा. जो गोळा लोखंडाचा असतो तो किल्ल्याचा दरवाजा किंवा किल्ल्याच्या ज्या मोठमोठ्या भिंती आहेत त्या तोडण्या फोडण्यासाठी.
बरोबर.
जो दगडाचा असतो तो लोकांवर फेकायला, म्हणजे हा दगड पडला की त्याचा स्फोट होतो. हे जावलीचं खोर म्हणजे पूर्वीचं घनदाट जंगल.
ठीक आहे.
हा, सूर्याची किरण जमिनीपर्यंत पोहोचत नाहीत, त्याच्यामुळे ह्याला जावलीचं खोरं म्हटलं जातं. तर अफजल खानाचा जेव्हा महाराजांनी वध केला तेव्हा शिवाजी महाराजांना विजय मिळाला, म्हणजे की प्रताप झाला, तेव्हा किल्ल्याचं नाव pratapgad ठेवलंय.
हो. हम्म. अच्छा, असं आहे का?
किल्ल्याच्या आतला जो परिसर आहे तो बावन्न एकर आहे आणि तटबंदी पाच किलोमीटर. हा किल्ला महाराजांनी फक्त दोन वर्षात आणि एका दिवसात बांधलेला आहे.
बापरे.
सोळाशे छप्पनला स्टार्ट केला आणि सोळाशे अठ्ठावन्नला बांधून पूर्ण केला. सोळाशे एकोणसाठला इथे अफजल खानाचा वध केला.
हो, पण ती अफजल खानाची ती कबर आहे ती तिथेच आहे का जवळ?
ती त्या साईडला आहे. त्या बुरुजावर गेला ना तुम्ही की बुरुजा त्या साईडला दिसते, अफजल खानाचं थडगं तिथे आहे.
हा. हो.
हे प्रायव्हेट प्रॉपर्टी आहे.
हा का?
एका परिवाराने स्वतः वैयक्तिक खर्च करून हे सगळं उभारलेलं आहे. म्हणजे आपली जी येणारी जनरेशन आहे, येणारी पिढी, त्यासाठी कल्चर आपलं कसं होतं त्यासाठी हे पूर्ण तयार केलेलं आहे.
बरोबर बरोबर. फार फार महत्वाचं आहे खरंच, त्यांना सलाम.
हे तिकीट जे घेतलं जातं ते फक्त मेंटेनन्ससाठी, साफसफाईसाठी तिकीट घेतलं जातं.
बरोबर बरोबर. कारण नाही नाही, ते जरुरीच आहे, घ्यायलाच पाहिजे. इथे मी असं ऐकलं की एस टी वरनं आल्याच्या नंतर त्यांना काही कमी कन्सेशन आहे का?
हा, जे mahabaleshwar <clears throat> वरून येतात ना बस, त्यांना पन्नास टक्के सूट आहे एस टी मध्ये महामंडळ.
बस बस हां, पन्नास टक्के सूट. आणि ह्याचा टायमिंग असा का फिक्स नाही ना काय?
फिक्स नाही टायमिंग, जोपर्यंत संध्याकाळी टुरिस्ट येत.
एक सात वाजेपर्यंत असतं ना पण?
हा, सात वाजेपर्यंत, सकाळी साडेनऊ ते ऑफ नाही.
आणि कुठल्याही दिवशी असं ऑफ नाही कारण कुठे चालले?
आम्ही बैलांना बघायला चाललोय.
हे मेंढपाळ आहे धनगर, हे महाराजांचे गुप्तहेर होते.
हम्म. हम्म.
म्हणजे शेळ्या मेंढ्या चारा जंगलावर लक्ष ठेवायचे.
बरोबर.
ह्यांना जंगलातल्या जंगलातल्या आतले जे चोर वाटा वगैरे ते सगळ्या ह्या लोकांना माहिती असायचं, कारण ह्यांचा जो प्रवास आहे रोजचा तो जंगलामध्येच असायचा कायमस्वरूपी.
हो. हम्म. बरोबर.
त्यामुळे वाटा किती, कुठून कसं जायचं ह्यांना सगळं ते ठाऊक असायचं.
असं वाटतंय ना तुमचं लक्ष नाही. अम्मा.
काय खरं वाटतंय.
तर इथे दळण देतात आपल्याला. इथे दोन प्रकारची जाती पाहायला मिळतात, एक दगडाचं आणि दुसरं हे मातीचं. हे बघा, हा, आता दगडाचं जातं कॉमन हे सर्वांना माहिती असतं, पण आता हे तुम्ही जात बघितलं नसेल.
असे मातीचं पण होतं दगडाचं मी आतापर्यंत ऐकलंय. हा
हे जे मुंग्यांचं वारू असतं बघा, भवन, त्याच्यापासून तयार केलं जातं.
बरोबर.
त्याच्यामध्ये जे बारीक धान्य, बाजरी किंवा वरी, ते भरडण्यासाठी ह्याचा वापर केला जातो.
हम्म, हम्म.
आता इकडे पाटी बांबू ठेवलाय बघा, ही एका पायाची शिडी आहे माळ्यावर चढायला.
हा हा. बापरे,
आता आपण दोन पायाची शिडी यूज करतो, तर बांबूच्याच लाकडाचा का वापर करायचा? तर बांबूच्या लाकडाला वाळवी लागत नाही. आणि हा आणि बांबूचं लाकूड लाकूड उचलण्यासाठी सोपं आणि हलकं असतं.
असं आहे. हो.
ते भाकरी भाजतात.
अरे वा, बनवलंय.
हे बघा, हे ताक बनवण्यासाठी मध्ये वासुदेव आलेत
हो वासुदेव, हे तर फार
आणि इकडे मंदिर आहे विठ्ठल माऊलीचं.
वासुदेव आला, वासुदेव आला. बाबू हे बघ वासुदेव
अरे पा नाही तो वाचायचा वेळ.
करते. म्हणजे पूर्वीच्या काळात म्हणजे थंडी लागायची तेव्हा असं शेकोटी करायचं ना लोक.
हा गावचा पार किंवा चावडी. ते ग्रामपंचायत, न्यायनिवाडे, गप्पा घ्यायचे असेल तर पारावर, म्हणजे की त्या काळचं बिना पैशाचं व्हॉट्सअप आहे लोकांचं <laughs> गप्पा मारण्यासाठी.
हा, एवढं बरं वाटतं ना बघून. बरोबर बरोबर. ते
इथे बघा, हे लोहारांचं घर आहे.
हा
लोहार म्हणजे की लोखंडाची वस्तू तयार करणारे.
बरोबर
हे लोकांना शेतामध्ये लागणारे अवजार आहे, म्हणजे की इळा, कोयता
बरोबर बरोबर.
तयार करून देण्याचे काम करा. आणि महाराजांना पण एक प्रकारची मदत करायची, म्हणजे की शस्त्र तयार करून द्यायचे.
शस्त्र बरोबर.
भाला, कुऱ्हाड, कोयता, फरशी, फरशी कुऱ्हाड. हा भाता आहे बघा, आग येण्यासाठी हवा, मग असा हलवायला लागतो की इथे हवा येते, मग तिथे लोखंड गरम करून ऐरणीवर घाव देऊन आकार द्यायचा.
अरे हा बरोबर. हे असं होतं ना, त्यांनी हवा येते ना.
हा, हवा येते.
बरोबर.
आणि पप्पा त्याचे.
आता हे बुरुडांचं घर आहे. आता बुरुड म्हणजे की बांबूपासून वस्तू तयार करताना ते बुरुड म्हणजे बांबूचं इरलं बनवायचं, सुप, घरामध्ये लागणारे डाल, खुराडे हे तयार करून देण्याचे काम करायचे.
बरोबर.
आणि ही पूर्वीची लोक असे कुडाच्या घरात राहायचे, म्हणजे कारवीचा कूड बांधून वर गवताची शेकारणी करायची, गवत टाकायचं किंवा त्याच्या मोठमोठी झाडाची जे पानं असतात ती टाकायची आणि दरवर्षी चेंज करायची.
ओके.
आणि इकडे खाली विहीर आहे, विहिरीवरून महिला पाणी आणतायत. तर विहिरीच्या साईडला तो एक गोल दगड आहे बघा, त्याला दोन्ही म्हणतात. झाडातून पाणी ओतायचं, काढायचं आणि त्या दोन्हीमध्ये ओतायचं.
हा,
मग तिथून कपडे धुवायची किंवा ज्या जनावरं विहिरी पा चराय सोडले असतात ते तिथे येऊन पाणी पिऊन जायचे.
सामान. बरोबर. हे ना, हा,
सामान म्हणजे चपले तयार करून द्यायचे किंवा घोड्याच्या पाठीवरचे जे जीन असतं बघा खोगीर, ते बघा पाठी ठेवले, ते तयार करून द्यायचे.
कपडे तयार करून दे. हा. हो.
आणि महाराजांची फौज असेल तर त्याच्यात पाणी कसं साठवलं जायचं, तर वन साइड बॅग लेदरची, त्याला पखाल म्हणतात, हत्तीच्या सोंडासारखी असते बघा, ते तयार करून शिवून हे चांभार द्यायचे.
हम्म. हम्म. बरोबर. हो हो
आणि कासवाच्या पाठीवर कवच असतं बघा, त्या कवचापासून तशा ढाली तयार करून देण्याचे काम करायचे.
हो. अच्छा अच्छा.
लहान मुलांचा गेम चाललेला आहे, विट्टी दांडू.
गांडूळ आता एकदम.
कासार महिला बांगड्या भरायला आलेत गावामध्ये.
अरे वा.
आता आपल्याला शॉपमध्ये दुकानात जावं लागतं.
बरोबर. त्या काळात म्हणजे असे.
हा, हे कुंभारांचं घर आहे. मातीची कौलं, मातीच्या चुली, मातीची सगळी भांडी तयार करून देण्याचे काम करायचे.
बरोबर. पंचा पण केलाय.
हा,
अरे वा.
पूर्ण बघितलं गाव, शिवकालीन गाव, तर गावावर नियंत्रण ठेवण्यासाठी असतो तो पाटील प्रमुख गावचा.
बरोबर बरोबर.
तो वर बघा त्यांचा वाडा आहे, पाटलांचा वाडा.
हो, पाटलांचा वाडा. वा.
आता हे बघा इकडे लहान मुली सागर गोट्या खेळतात.
कधी खेळले?
हा पाटलांचा चौसोपी वाडा म्हणजे चारी साईडून चौक असलेला आणि मध्ये तुळशीचं वृंदावन, ब्रह्मस्थानावर असलेलं हे चौक, वास्तुशास्त्राप्रमाणे हा वाडा बांधलेला आहे.
वाव. बरोबर.
इकडे बघा ही भांड्यांची उतरण आहे, एकावर एक भांडी ठेवली की त्यांना भांड्यांची उतरण म्हणतात.
हम्म.
हे कोनाडे उजेडासाठी ह्याच्यात दिवापंथी पेटवून ठेवायची.
अच्छा, उतरा. ही सगळी तांब्याची भांडी आहेत ना?
हा, इकडे बघा हा नगारा आहे, म्हणजे गाव जर जमा करायचा असला तर दवंडी पिटण्यासाठी असा मोठा ढोल वाजवला जायचा.
हा.
हा ड्रेसिंग टेबल आहे आणि लहान मुलाचा पाळणा.
अरे
गावचे पाटील आणि पाटलीन पान सुपारी खायला बसले दोघे.
नमस्कार पाटील.
आतमध्ये सर्व किचन आहे, तांबे आणि पितळची पूर्वीची भांडी आहे जुनी.
आणि यांना जपलं कसं आहे बघा, हे किती महत्वाचं काम आहे.
जड आहे ते खूप.
हे बघा, अशी पूर्वीची भांडी सुद्धा बघू शकते की हे जतन करणं किती अवघड आहे. आणि आताच्या काळाला पण ते किती एकदम चौरंग ना.
हा, हातपाय धुण्यासाठी किंवा कपडे धुण्यासाठी बाहेरून आपण आलो की इथे हातपाय धुवायचा, नंतर वाड्यामध्ये प्रवेश करायचा.
इथे एक सेल्फी पॉइंट आहे.
इथे फोटो सेशन हां,
इथे स्टॅच्यूच्या पाठी उभं राहून फोटो काढायचा, मावळ्यामध्ये, नवारी साडीमध्ये.
बरोबर बरोबर. माझ्या मते
हा, हे अफजल खानाचं थडगं आहे.
हो
ही गाड्यांची पार्किंग. इथून वर गेला की मेन गेट, इथून वर आला की ते ध्वजबुरुज आहे.
बरोबर.
इथून वर गेला की समोर एक तलाव पाहायला मिळतं. हे वरचं गाव आहे pratapgad, भवानी मातेचं मंदिर, तिकडे भवानी तलाव आहे. तिथून वर आला की बाले किल्ल्यामध्ये तुम्ही जाणार. तर इथे श-, पायथ्याला हनुमंताचं मंदिर आहे.
अच्छा.
तिथून वर गेला की केदारेश्वराचं मंदिर आहे, वरती महाराजांचा पुतळा आहे. बॅक साईडला गार्डन आहे, त्याच्या पाठी कडेलोट पॉइंट.
तर मित्रा खरंच म्हणजे मला दहा टक्के पण नॉलेज नव्हतं इकडचं आणि एवढी माहिती आम्हाला मिळाली ना, तर खूप खूप धन्यवाद. कारण एवढी माहिती असणं फार जरुरी आहे, कारण थोडंसं कच्चा इतिहास, पण माहिती बघून आणि काय काय थोडेफार सिरियल्स बघून थोडं आता माहिती झाले.
बरोबर बरोबर.
सो मित्रांनो, खरंच मी ना अक्षरशः भारावून गेलो. मी माझ्या लहानपणाला माझ्या गावाला गेलो आहे, कोकणात गेलो आहे, तर ते सगळं बालपण, संध्याकाळ सगळं काय, आणि त्या गोपाळने एवढी माहिती उत्कृष्ट दिली ना, तर ते एकदम खरंच थोडाफार मी इमोशनल झालो, सिरियसली बोलतो. कारण ते गावचे दिवस मी अंगणात ते राहिलो आहे, ते सगळं मला खूप आठवलं. तर खूप चांगला स्पॉट आहे. तुम्ही mahabaleshwarच्या टूरमध्ये हा स्पॉट केल्याशिवाय जाऊच शकत नाही. म्हणजे आमची रिक्वेस्ट आहे की तुम्ही नक्की या इथे. शंभर रुपये बघू नका, यांची ह्या काही वास्तू आहेत त्याचं जतन करण्यासाठी ती एक प्राईज लागतेच. कारण तुम्ही कुठलीही बघितलात ना, कुठेही तुम्हाला धूळ दिसणार नाही, एवढं सगळं क्लीन आहे, रिअलिस्टिक आहे. तर माझी तुम्हाला कृपा करून विनंती आहे, जर तुम्ही mahabaleshwarच्या टूरवर आलात, pratapgadच्या टूरवर आलात तर नक्की भेट द्या शिवकालीन खेडेगाव आहे. तर हा एक प्रयत्न होता. नक्कीच तुम्हाला असं वाटतंय मला मनापासून की तुम्हाला हा व्हिडिओ खूप आवडला असेल, आणि आवडला असेल तर प्लीज तुमच्या मित्रमंडळींना शेअर करा. तर असे व्हिडिओ मला बनवायला खूप आवडतो. तर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि आवडला व्हिडिओ तर नक्की लाईक करा. चला इथेच थांबूया. जय शिवराय.